हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सगळ्याजणी? आज आहे गुरुवार, तर आज ही गुरुवारची पूजा आहे. मी गुरुवारी गजानन महाराजाची गुरुवार करत असते आणि आज पोथी वगैरे सगळं असतंय, त्याच्यामुळं खूप वेळ जातो पूजेमध्ये. तर ही गुरुवारची पूजा मांडलेली दिसत आहे तुम्हाला आणि पोथी पण वाचत असते. 21 अध्यायाचं आजचं पारायण असते माझं. आणि देवाची पूजा पहा, आज किती प्रसन्न वाटत आहे देवांना. फुलं पानं सगळं वाहिल्यामुळं सगळं छान सुशोभित पूजा केल्यामुळं खूप मनाला प्रसन्न वाटते. आज पिठलं भाकरीचा गुरुवार आहे माझा, तर पिठलं भाकरीचे गुरुवार करत असते अधूनमधून मी. आणि 21 अध्यायाची पोथी वाचत असते. 3 भाकरी करून एक गाईला, एक देवाला आणि एक स्वतः असं हे पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवून सगळ्यांना प्रसाद म्हणून एखादी भाकरी द्यायची आणि बाकी आपण मग स्वतः जेवण करायचं. आणि देवाला हे
Hi, hello, good evening सगळ्यांना.
hi, hello, good evening सगळ्यांना.
कशा आहात सगळ्या जणी? स्वस्थ राहा, मस्त राहा.
हा, आमच्या Anu Meenu vlogs मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. पहा आता आम्ही कुठं चाललो.
चला तर मग.
आज हा वातावरण सुंदर झालेलं आहे, आभाळ आले, ऊन नाहीये, तर थोडा विचार झाला चला आपण थोडंसं फिरूनच येऊ, म्हणून आम्ही निघालो आता मंदिरात जवळच्याच. चला. आम्ही आलो आता महादेवाच्या मंदिरात. इथं नंदीची मूर्ती पहा किती सुंदर आहे, छान कपडे घातलेले आहेत. आता नवीनच स्थापना झाली आहे, मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळं सुंदर असं लाइटिंग केलेलं आहे. पहा इथं हनुमानजीची मूर्ती आहे, खूप मोठी आहे, 6 फूट उंचीची आहे. खूप सुंदर सजवलेलं आहे हनुमानजीला, प्रसन्न वाटतंय अगदी मंदिरात. आणि हे महादेवाचं मंदिर, खूप सुंदर महादेवाची पिंड आहे. आता नवीनच बसवलेली पिंड आहे ही, कारण पहिली थोडीशी छोटी होती, तर आता थोडीशी मोठी आणि बरंचसं चेंज ग्रॅनाइट वगैरे लावून मंदिर फार सुंदर बनवलंय. पाठीमागं शिवपरिवार आहे, गणपती, पार्वती आणि कार्तिक स्वामीची मूर्ती आहे. अनुवहिनी दर्शन करायला चाललात.
पिवळ्या ड्रेसमध्ये.
आणि जी पाठीमागं थोडीशी मोठी दिसतीये ती दत्तगुरूंची मूर्ती आहे, पिवळे कपडे घातलेली. ही मूर्ती आम्ही जेव्हा पहिल्यांदा पाहिली आम्हाला खूप आनंद झाला, कारण इथं चित्तोडमध्ये तसं बघायला गेलं तर राजस्थानातच दत्ताची खूप कमी मंदिर आहेत आणि आम्ही सगळे गुरुवार करतो, दत्तभक्त आहोत, तर आम्हाला खूप वाटायचं की इथं आपण दत्ताचं मंदिर नाही आहे. पण ही मूर्ती स्थापन झाल्यापासून आम्ही नेहमी इथं दर्शनाला येतो, शक्यतो गुरुवारी येतोच येतो. आणि मार्गशीर्ष महिन्यात पण जेव्हा दत्त जयंती असते तेव्हा आम्ही सगळेजण येऊन इथं दत्त जयंती साजरी करतो आणि उत्सव साजरा करतो. खूप छान प्रसन्न वाटतं. खूप सगळे आमचे मित्रपरिवार पण इथं मार्गशीर्ष पौर्णिमेला येतात दत्त जयंती साजरी करायला.